धुळे शहरातील श्री पिंपळादेवी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मोहाडी उपनगर धुळे येथे आज स्वच्छ वार्ड आणि स्वच्छ शहर स्पर्धेअंतर्गत चित्रकला स्पर्धा संपन्न झाली. पिंपळादेवी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय मोहाडी उपनगर येथे नियमितपणे अनेक उपक्रम राबविले जात असतात, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा व कलांविषयी माहिती मिळावी, तसेच विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी विद्यालयातर्फे अनेक उपक्रम राबविले जात असतात. त्यातलाच एक भाग म्हणून म्हणजे स्वच्छता जनजागृती असे अनेक समाज प्रबोधन उपयोगी मोहीम विद्यालय कार्यक्रम राबवित असते. त्याचाच एक भाग म्हणून स्वच्छतेवर आज चित्रकला स्पर्धा घेण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे संस्था अध्यक्ष विनायक बापूजी शिंदे, श्रीमती चंद्रकलाताई शिंदे नगरसेविका, नगरसेवक नानाभाऊ मोरे, कनिष्ठ अभियंता प्रणव शिंदे, स्वच्छता निरीक्षक विकास साळवे, मुख्याध्यापक प्राचार्य RV Patil, पर्यवेक्षक SD Baviskar, प्राथमिक मुख्याध्यापक विजय ठाकरे, कैलास पाटील, BG Patil, Yogesh वाघ आदी अधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी स्वच्छतेवर अतिशय देखावे हे आपल्या कलेतून चित्र रेखाटले. यावेळेस संस्था अध्यक्ष विनायक बापूजी शिंदे यांनी स्पर्धेची पाहणी केली. याबाबत अधिक माहिती विनायक बापूजी शिंदे व प्राचार्य RV Patil यांनी दिली.
आज 71 वर्षामध्ये आपल्याला असे पंतप्रधान लाभलेले आहेत ज्यांनी दृष्टी ठेवून भारतामध्ये स्वच्छ भारत अभियान राबवलं. त्या अंतर्गत धुळे शहरामध्ये आणि आपल्या प्रत्येक प्रभागामध्ये स्वच्छ शहर स्वच्छ वार्ड प्रभाग या अभियानाअंतर्गत आमच्या प्रभाग 34मध्ये मागे आम्ही एक साफसफाईचा कार्यक्रम घेतला. तसंच आज चित्रकला माध्यमातून कार्यक्रम घेतला आहे आणि पुढच्या हप्त्यात आम्ही एक प्रभात फेरी काढून प्रत्येक कोपऱ्यात चांगल्या बस्त्यांमध्ये अभियानबद्दल, स्वच्छ भारत स्वच्छ अभियानबद्दल जनजागृती लोकांमध्ये व्हायला पाहिजे, त्याच्याकरता आम्ही पटनाट्य ठेवलेले आहेत, त्याच्यातून लोकांना प्रबोधन होईल. अशा माध्यमातून आम्ही या प्रभागामध्ये स्वच्छ वार्ड ते ज्या ज्या असतील स्टेप त्या संपूर्ण आम्ही पुरे करायचा प्रयत्न करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या या धुळे महानगरपालिकेमध्ये काम करतात, त्यांचे आम्हाला मार्गदर्शन मिळत असतं. या सर्व याच्यामध्ये आम्ही पुढच्या आठवड्यामध्ये एका अगदी बालक मंदिरापासून तर प्राथमिक असेल, माध्यमिक विभाग असेल, ज्युनियर कॉलेज असेल, आमचे 4-5 पथनाट्य आमच्या विद्यार्थ्यांनी, आमच्या शिक्षकांनी तयार केलेले आहेत. आणि या भागातल्या प्रत्येक अगदी झोपडपट्टीतला एरिया असेल किंवा प्रत्येक गल्ली असेल, प्रत्येक भाग असेल, तिथे जाऊन आमचे विद्यार्थी या पथनाट्याच्या द्वारे जनजागृती करणार आहेत. एक चांगल्या पद्धतीने एक रॅलीचं, प्रभात फेरीचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये विद्यार्थी, विद्यार्थिनी, आमचे शिक्षक, आमचे ग्रामस्थ घोषणा देऊन या पथनाट्य आणि या रॅलीच्या माध्यमातून जनजागृती करून आपला वार्ड स्वच्छ कसं राहील, आपण स्वतः स्वच्छ कसं असू आणि स्वच्छ वार्ड स्वच्छता अभियान म्हणजे जिथं स्वच्छता असेल तर तिथं कोणताही रोग येणार नाही, आपण आरोग्याची आपली आपोआप काळजी घेतली जाईल. याच्यासाठी स्वच्छते महत्व पटवून देण्याचं काम या स्वच्छ वार्ड स्वच्छ शहर या स्पर्धेमध्ये या उपक्रमाच्या अंतर्गत आम्ही सुरू केलेलं आहे. 1 जानेवारीपासून सतत आमचे उपक्रम आहेत आणि 26 जानेवारीला सांस्कृतिक कार्यक्रमाच्या दिवशी सुद्धा स्वच्छता अभियान याच्यावर आधारित आमची एक चांगली 12वीच्या विद्यार्थ्यांनी एक नाटिकाही सादर केलेली होती, ग्रामस्थांना ती आवडली आणि त्याचे परिणाम म्हणून निश्चित पद्धतीने आपला हा वार्ड स्वच्छ झालेला आहे आणि 28 फेब्रुवारीपर्यंत स्वच्छ वार्ड स्पर्धेमध्ये आम्ही सर्वजण सहभागी होणार आहोत. या कार्यक्रमासाठी आमचे आदरणीय बापूजी आम्हाला नेहमी मार्गदर्शन करतात. मी बापूजींना विनंती करतो की आपल्या प्रेस नोटनुसार आज आपल्या शाळेमध्ये 12:30 वाजता की चित्रकलेच्या स्पर्धेचं आयोजन विद्यार्थ्यांनी केलेलं आहे, या विद्यालयामध्ये केलेलं विद्यार्थ्यांसाठी, याच्यासाठी धुळे टीव्हीचे महेश खैरनार.
धुळे श्री स्पर्धेत आयकॉन फिटनेस झोन जिमचे ट्रेनर आनंद चौधरी यांची धुळे श्री म्हणून निवड. धुळे श्री स्पर्धेत आयकॉन जिमचे वर्चस्व. दिनांक 11 फेब्रुवारी रोजी समस्त युवक शिवजयंती उत्सव समिती धुळे व धुळे जिल्हा शरीर सौष्ठव असोसिएशन धुळेतर्फे आयोजित मानाची धुळे श्री 2018 जिल्हा शरीर सौष्ठव स्पर्धेत आयकॉन फिटनेस झोन जिमचे ट्रेनर आनंद चौधरी यांनी मानाची धुळे श्री 2018ला हा किताब प्राप्त केला. तसेच आशिष बोडरे यांनी 80 किलो वजनी गटात प्रथम व विकास जाधव यांनी तृतीय स्थान पटकावले. तर सुमित चौधरी यांनी उत्कृष्ट सहभाग नोंदविला. त्यांच्या यशाबद्दल आयकॉन फिटनेस झोनतर्फे आज हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या व सत्कार करण्यात आला. आनंद चौधरी हे बऱ्याच वर्षापासून या क्षेत्रात परिश्रम घेत असून 2005 ते ट्रेनर म्हणूनही काम करत आहेत. त्यांनी यापूर्वी 9 वर्षापूर्वी धुळे श्री स्पर्धेत 3 वेळा ग्रुप विनर तसेच उत्तर महाराष्ट्र स्पर्धेत शरीर सौष्ठव स्पर्धेत ग्रुपमध्ये तिसरे स्थान पटकावले होते. परंतु घरची नाजूक परिस्थिती व शरीर सौष्ठव स्पर्धेत असलेला स्कोप कमीमुळे त्यांनी स्पर्धेत सहभाग घेणे टाळले होते. तदनंतर त्यांनी हे क्षेत्र सोडून कलर काम 3 ते 4 वर्षे केले. परंतु या क्षेत्राची आवड असल्याने विविध जिममध्ये जसे grace power gym, ABS gym व सध्या आयकॉन फिटनेस झोन जिम येथे ट्रेनर म्हणून काम करत आहे. मेहनत करण्याची तयारी चिकाटी असल्याने आयकॉन फिटनेस झोन जिममध्ये जॉईन झाल्यानंतर त्यांनी नंतर प्रतीक गीते आणि जितू देसले धुळे श्री 2017 यांच्या सहकार्याने त्यांनी पुन्हा वयाच्या 39व्या वर्षी स्पर्धेत पुन्हा शरीर सौष्ठव स्पर्धेत निश्चय केला व मागील 4 महिन्यापासून हार्ड वर्कआउट करण्यासाठी त्यांनी अहोरात्र 2 तास 2 वाजेपर्यंत अथक परिश्रम केले. मानाची धुळे श्री 2018 हा किताब पटकावला. या स्पर्धेत यशस्वी आयोजक विकी बाबा परदेशी, मोहन टकले, अनिल गोरे यांचे विशेष आभार मानण्यात आले व धुळे श्री आनंद चौधरी व सर्व विजयी स्पर्धकांचे आयकॉन फिटनेस झोनचे संचालक प्रतीक गीते, सीमा गीते, भूषण राजपूत, जयेश सोनवणे, नितीन ठाकूर, प्रशांत ठाकरे, जगदीश पाटील, समीर पाटील, आशिष कुंवर, मनीषा चौधरी, लवीना शर्मा इत्यादींनी अभिनंदन केले.
महिना आहे आयकॉन फिटनेस झोनचा, पण आम्ही तर आम्हाला थोडासा उशीर झाला जिम चालू करायला. यावेळेस आमच्या जिममधून 4 जण उतरले होते, त्यामधून 3 जणांना यश मिळालेलं आहे. त्यात मुख्य म्हणजे आम्ही टोटल 4 जणांना या मॅचमध्ये उतरवलं होतं, त्याच्यापैकी 3 जणांना घवघवीतमध्ये प्रमाणात यश मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये मुख्य यश आमचे धुळे श्री आनंद सर झालेले आहे. यावेळेस मागच्या वेळेस आमच्याकडे जितू देसले झालेले होते, यावेळेस आनंद सर आहे, म्हणजे दोघं धुळेश्री आमच्याकडे आहे. त्या सर्वांना चांगलं ते टीच करता. बऱ्याच दिवसापासून त्यांची इच्छा होती की बाबा आम्ही मॅच खेळावे, पण त्यांना 9 वर्षापूर्वी खेळले होते, 9 वर्षानंतर आता पुन्हा खेळायचं का नाही खेळायचं त्यांना कन्फ्युजन होतं, पण त्यांना आम्ही सर्वांनी धीर दिला आणि नंतर त्यांनी इतकं आता परिश्रम केले की रात्री 2 वाजेपर्यंत आम्ही त्यांच्यासाठी खास जिम ओपन ठेवली. 2-2 वाजेपर्यंत त्यांनी वर्कआउट केलं दिवसभर. सकाळी 6 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत ड्युटी करायची, नॉनस्टॉप फ्लोअरवर उभं राहायचं. त्यानंतर थोडासा डाएटमध्ये मध्ये चालू राहायचा. रात्री 10 वाजता पुन्हा डाएट झाला, नंतर मग 11 वाजता वर्कआउट चालू व्हायचा. रात्रीच्या 2 वाजेपर्यंत रोज त्यांनी 50 दिवस वर्कआउट केला, त्याचं यश त्यांना भेटलेलं आहे. त्यानंतर पोजिंग वगैरे त्यांना थोड्याफार प्रमाणात त्यांना पहिले जमायच्या, आता बरेच दिवस झाले होते पोज देता येत नव्हते एवढ्या प्रॉपर प्रमाणे नवीन, तर जितू देसले यांनी त्यांना पूर्ण पोजिंग वगैरे सर्व शिकवलं आणि त्याप्रमाणे त्यांनी सर्व एकदम अतिउत्तम प्रमाणात तिथे सादर केलेलं आहे. त्यामुळे ते आज धुळेश्री झालेले आहे. तर 80 किलो गटामध्ये आशिष कोटरे हे विजयी झालेले आहे प्रथम क्रमांकाला. त्यानंतर विकास सर हे पण विजयी झाले आणि त्यानंतर आमचे भूषण सर वेट लिफ्टिंगमध्ये नॅशनलपर्यंत जाऊन आलेले आहे. अजून आशा करतो आज आम्ही धुळ्यात यश मिळवलं, आता आम्ही नक्कीच नॅशनल लेवलला पुढच्या काही येत्या काही दिवसात, पुढच्या वर्षी किंवा आता येणाऱ्या म्हणजे ह्याच वर्षी नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत आमचे प्लेयर जे असतील ते नॅशनल लेवलपर्यंत जातील आणि धुळ्यातून कमीत कमी 10 ते 15 बॉडी बिल्डर आम्ही तयार करू.
आयकॉन फिटनेस हा माझ्यासाठी खूप मोठा विषय आहे.
माझं 15 वर्षाचं स्वप्न होतं धुळेश्री होण्याचं, ते आज प्रतीक सर आणि जितू सर यांच्या वतीनं पूर्ण झालं. यांनी मला वेळोवेळी खूप मदत केली, सपोर्ट केला, पुश केलं, वर्कआउट कर, धुळेश्री व्हायचं आहे तुला. जितू सर बोलले, मी धुळेश्रीने यावेळेस मी नाही खेळणार, तुम्ही खेळा, मी तुम्हाला सपोर्ट करतो. प्रतीक सरांनी सपोर्ट केला, सप्लिमेंट्स वगैरे काही पुष्कळ मदत केली त्यांनी. त्यांच्या वतीने मी धुळेश्री झालो, नाही तर मी आयुष्यात कधी धुळेश्री झालो नसतो. एवढं बोलून मी त्यांचा धन्यवाद करतो.